जी नेबळट आमची कॉन्स्टेबल मंजू होती ती आता Inspector Manju झालेली आहे. कड
आणि दोघींपैकी एकीचं लग्न बलमासोबत झालेलं आहे. मग
म्हणजे माननीय नगरसेवक बळवंत लक्ष्मण माने झालेला आहे. सत्याचा दाजी झालेला आहे. सत्या माझा मेहुणा झालेला आहे. म्हणजे सकाळी आम्ही नऊला सुरुवात केली होती, रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही ते शूट करत होतो प्रमुख अखंड.
एक जण अहो म्हणणार, एक जण दाजी म्हणणार.
अरे तुला काय कळतं का रे, तुला बिबट्याचा नाही तुला लांडोर केला तर माझ्या नावाची मी ही नाही असं पद्धत.
नमस्कार, मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर. तर आज मी आली आहे साताऱ्यात. कारणही खास आहे, कारण Inspector Manju आपल्या भेटीला येते आणि त्याच निमित्ताने सवी कवी आणि मध्ये बलमा बसलाय. काहीतरी खास शिजतंय इकडे. काय शिजतंय नेमकं?
आता मालिका तीन वर्षांनी लीप घेतेय, म्हणजे आमच्या दोघींचंही कॅरेक्टर थोडंसं अपग्रेड झालेलं असेल आणि दोघींपैकी एकीचं लग्न बलमासोबत झालेलं आहे. मग ते आता तुम्ही ओळखा कोणाचं झालंय आणि बघायला विसरू नका Inspector Manju, फक्त आपल्या सन मराठीवर.
अं, खूप बदल झालेले आहेत. अं, म्हणजे बलमा होता तो बलमा शेठ झालेला आहे. म्हणजे माननीय नगरसेवक बळवंत लक्ष्मण माने झालेला आहे आणि ह्या तीन वर्षामध्ये त्याचं लग्न पण झालेलं आहे. मग आता ते कवी बरोबर झालंय की सवी बरोबर झालेलं आहे तुम्हाला लवकरच कळणार आहे, का दोघींबरोबर झालंय हे सुद्धा तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर असं तर पद्धतीने मी सत्याचा दाजी झालेलो आहे, सत्या माझा मेहुणा झालेला आहे. तर हे कसं झालं, काय आहे प्रकरण हे सगळं, हे तुम्हाला बघायला मिळणार आहे Inspector Manju.
अ, सीरियलमध्ये ॲक्शन ड्रा ॲक्शन ड्रामा आणि मनोरंजन हे एकत्रित तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अ, तुम्ही सीरियल बघत राहा. मग तुम्हाला काही ट्विस्ट असेल किंवा कॅरेक्टर वाईज कोणाचे बदल झाले, कोण नवीन पात्र आहेत, ते तुम्हाला सगळं कळेल.
बरं, नक्कीच. सगळं एकंदरीत इथलं वातावरण सेटवरचं पूर्ण बदललंय आणि मस्त पॉझिटिव्ह आणि छान एनर्जी आहे. तुम्हाला जेव्हा कळलं की पुन्हा एकदा Inspector Manju on air होत आणि मस्तपैकी आम्हाला वेगळं काहीतरी करायला यामध्ये मिळणार आहे आणि तुमच्या दोघांची ट्युनिंग तशीच राहणार आहे. मध्ये फक्त बलमा आलाय, तर त्याला कसं ऍडजस्ट करताय? <laughs>
आता ऍडजस्ट करायचं झालं तर <laughs> म्हणजे लग्नच झालंय, त्यामुळे तो एक्सपिरियन्स अजून अनुभवला नाहीये ऍक्च्युली रिअल लाईफमध्ये. त्यामुळं ते जसं आता स्क्रीन प्ले येईल त्यानुसार आम्ही ते करू स्क्रीन सीन सगळे.
अं, नाही, मजा येते कॅरेक्टरमध्ये. पहिलं कारण अं, असं म्हटलं की तीन वर्ष आम्ही लीप घेतल्यामुळे कॅरेक्टरमध्ये बदल झालेले आहेत खूप. मग स्वभावानुसार बदल झालेले आहेत, आर्थिक परिस्थितीनुसार बदल झालेले आहेत, राजकीय परिस्थितीनुसार बदल झालेले आहेत आणि सगळे कॅरेक्टर आहेत तेच आहेत, फक्त त्यांचे स्वभाव थोडेसे बदललेले असतील, त्यांचं लुक वाईज बदललेले असतील आणि ते तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. म्हणजे आता अं, मी नगरसेवक झालोय, अं, सत्या जसा पहिला रावडी होता तसा आता रावडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. जी नेबळट आमची कॉन्स्टेबल मंजू होती ती आता Inspector Manju झालेली आहे, कडक Inspector Manju. तर दोघांच्या मधले दुरावा झालेला आहे, का दुरावा झालेला आहे, कशासाठी झालेला आहे, हे तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे Inspector Manju.
राहिलीस.
हं.
<laughs> म्हणजे काय नेमकी बायको कोण आहे इथे?
अ,
मला जरा शंका इथेच यायला लागली.
त्याच्यासाठी तुम्हाला सीरियलच बघावी लागेल, <chuckles> मग कळेल. अ, तर अ, स स म्हणजे ट्विस्ट असं असणार आहे की तुम्हाला सीरियल बघावीच लागणार आहे आणि अ, बऱ्याच कॅरेक्टरमध्ये बदल असणार आहेत. अ, म्हणजे अ, हाय लेव्हलला आता सीरियल गेलेली आहे. इन्स्पेक्टर अ, कॉन्स्टेबल मंजू होती ती आता इन्स्पेक्टर झालेली आहे. सो मी तर मंजू वहिनींकडून होतेच पॉझिटिव्हली आणि आता अशीच राहणार आहे. तर बघा तुम्ही.
बरं, सेटवरती काय मजा मस्ती सुरू झाली आहे का? कारण प्रोमोमध्ये बलमाचा प्रोमो आलाय आतापर्यंत, जो की एक छान असा छान एक पॉइंट आहे त्या प्रोमो मधला. काय मजा आली, किती टेक झालेत नेमके त्यासाठी?
अ, नाही, अ, तो प्रोमो आम्ही दिवसभर शूट करत होतो. म्हणजे सकाळी आम्ही नऊला सुरुवात केली होती, रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही ते शूट करत होतो प्रोमो अखंड. कारण ते प्रोमोमध्ये तू पाहिलं असेल, ते कुत्रं येतं ते आणि ते ओरिजिनल घेतलेलं आहे. आपण ते काय डी आयमध्ये किंवा अ, हे केलेलं नाही, तर ते ओरिजिनल कुत्रं शॉर्ट घेतलेले आहेत. त्यामुळे सगळा वेळ गेलता आणि फाईट सिक्वेन्स होता, ट्रॅव्हल सिक्वेन्स होता, त्याच्यामुळं ते एकदम अ, सगळं मिक्स म्हणजे कॉमेडी, ॲक्शन, ड्रामा असा सगळा तो होता. तर ते अ, ज्यावेळी करताना आम्हाला वाटलेलं की खूप चांगला प्रोमो होणार आहे आणि ज्यावेळी प्रोमो बाहेर पडला त्यावेळी खूप भारी वाटलं की अरे काय मस्त झालाय प्रोमो. लोकांकडून पण ते अप्रिशिएट झालं की अरे काय प्रोमो केलाय तुम्ही, कडक प्रोमो केलाय आणि काय काय असणार आहे बदल, हा स्टुड्स काय असणार आहे की सत्या मंजू पुन्हा एकदा ल- लांब झालेले आहेत, काय नेमकं बदल असणार आहे. तर हा लोकांना खूप चांगला अ, प्रतिसाद मिळतोय आणि आता आम्ही शूट वाईज करतोय ते पण खूप मजा येते आम्हाला, कारण कॅरेक्टर बदल झालेले आहेत आणि ते कॅरेक्टर बदलनुसार जे काय आम्ही काही सीन करतोय, धमाल करतोय, मस्ती करतोय, ते बघायला प्रेक्षकांना पण नक्कीच आवडणार आहे.
आणि पुन्हा एकदा तुमचे तसेच डायलॉग बघायला मिळणार आहेत का, जे असे मस्तपैकी सिंक्रोनाइज व्हायचे, पण त्याच्यात बलमामध्येच काहीतरी इनपुट्स असणार आहेत का?
आता माहिती नाही, दोघींपैकी कोणी जरी अ, मम्मींच्या घरी गेलं ऑकेजनली तर तेव्हा दोघी जणी सोबत असू आणि सिंक्रोनिक सिंक्रोनिकली आम्ही म्हणू दोघी सोबत बलमाला <laughs> जे काय म्हणायचं ते. ते अजून स्क्रीन प्ले वाईज आपण पुढे गोष्टी होणार आहेत त्या बघूयात परत.
मग बलमाला अहो म्हटलं जाणार आहे की काय म्हटलं जाणार आहे?
एक जण अहो म्हणणार, एक जण दाजी म्हणणार.
हा,
अय्यो!
<laughs>
असं होणार. पण आम्ही एक, एक सीन केलेला आहे. अं, आता दोघींपैकी कोण आहे तुम्हाला ते कळेलच, पण ती आहो बी हो त्याच्यात काय नाही.
हा.
अरे तुला काय कळतं का रे, तुला बिबट्याचा नाही तुला लांडोर केला तर माझ्या नावाची मी ही नाही, असं पद्धतीने आम्ही सीन केलेलं आहे. त्यामुळे आहो तर नसणार आहे. आणि मग बलमा अ, जरी बाहेर असा नगरसेवक वगैरे थाटामाटात असला तरी घरात गेल्यानंतर ताटाखालचं मांजर होणार आहे, असं ते कॅरेक्टर आहे. ते बघायला तुम्हाला मजा येणार.
वा, म्हणजे असं दणक्यात आता इन्स्पेक्टर मंजू आपल्या भेटीला आले आणि तुमचे तीन कॅरेक्टर धमाल आणतीलच आणि ते असं स्पाइस आहात तुम्ही, ते कॅरेक्टर तुमचे कॅरेक्टर्स तुमचा तुमचा घेऊन येता. So thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.